चित्रा वाघ यांची मागणी, हाऊस अरेस्ट शोवर तात्काळ बंदी घाला. उल्लू अॅपवरील एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवर तात्काळ बंदी घालण्याची मागणी भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या शोच्या अश्लीलतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. चित्रा वाघ यांनी स्पष्टपणे सांगितले की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं थांबवा. त्यांचा आरोप आहे की एजाज खानचा हाऊस अरेस्ट शो हा अश्लीलतेचा कळस आहे. या शोचे क्लिप्स आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फिरत आहे, जे अत्यंत घाणेरडे आणि अस्वीकार्य आहे. लहान मुलांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा कंटेंट सहज पोहोचतो आहे. हे फक्त संस्कृतीची अवहेलना नाही, तर समाजाच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम करणारं आहे. असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढीच्या मानसिकतेवर विकृत घाला आहे, असे चित्रा वाघ यांनी स्पष्ट केले. त्यांनी माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे विनंती केली की उल्लू ॲपसह अशा प्रकारचे कंटेंट तयार करणाऱ्या सर्व ॲप्सवर तात्काळ बंदी घालावी. हाऊस अरेस्ट हा शो फक्त एक कंटेंट नाही, तर समाजाच्या मूल्यांवर एक थेट आघात आहे. चित्रा वाघ यांच्या या मागणीने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की अश्लीलतेच्या या प्रवृत्तींवर तात्काळ नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. त्यांनी जोरदारपणे सांगितले की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं तात्काळ थांबवलं पाहिजे. हा शो म्हणजे अश्लीलतेचा कळस आहे आणि यावर तात्काळ बंदी घालायला हवी. या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे आणि चित्रा वाघ यांच्या या मागणीने समाजात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमांमुळे समाजाच्या आरोग्यावर आणि संस्कृतीवर होणाऱ्या परिणामांबद्दल जागरूकता वाढवणे आवश्यक आहे.